नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. सटाणा नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग क्रमांक नऊ मधून नवा उत्साह, नव्या जोमाची चर्चा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या तिकिटावर योगिता भामरे रिंगणात उतरणार असल्याची दाट शक्यता व्यक्त केली जाते आहे. सटाणा शहरातल्या राजकीय वातावरण आता तापू लागलंय. नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक नऊ मध्ये नवं नाव जोरात आणि चर्चेत आलंय, ते म्हणजे योगिता मंगेश भामरे. सामाजिक कार्यकर्ते आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका सरचिटणीस मंगेश भामरे यांच्या सौभाग्यवती योगिता भामरे या मनसेच्या तिकिटावर निवडणूक रिंगणात उतरू शकतात अशी दाट शक्यता व्यक्त केली जाते आहे. तशी कार्यकर्त्यांमध्ये ही चर्चा आहे. याच प्रभागातून मनसेचं तिकीट योगिता भामरे यांना मिळणार असल्याची कार्यकर्त्यांमध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. मंगेश भामरे हे नाव म्हणजे सटाण्यात सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक कार्याचं प्रतीक बनलंय. छत्रपती संभाजी महाराज जयंती असो, गणेश उत्सव किंवा नवरात्र उत्सव, प्रत्येक कार्यक्रमात हे दाम्पत्य अग्रस्थानी असतं. लोकांमध्ये मिसळणारा, सर्वांचा लाडका आणि नेहमीच उपलब्ध असलेला हा परिवार प्रभाग क्रमांक नऊच्या जनतेत चर्चेचा केंद्रबिंदू ठरला आहे. त्यांच्या मागे राजकीय घराण्यांचा वारसाही आहे, ज्यात पंडितराव धर्माजी पाटील, काशीराम धर्माजी पाटील आणि अरविंद काशीराम सोनवणे यांच्यासारख्या प्रतिष्ठित व्यक्तिमत्वांचा आशीर्वादही या दाम्पत्यांच्या पाठीमागे आहे. राजकीय वारसा, सामाजिक सक्रियता आणि प्रामाणिक जनसंपर्क या तिघांचा संगम म्हणजेच मंगेश भामरे आणि योगिता भामरे. प्रभाग क्रमांक नऊ मधील जनतेमध्ये आता एकच चर्चा, यावेळेस मनसेचा झेंडा प्रभाग नऊ मध्ये भामरे दाम्पत्य उचलणार का? प्रखर न्यूज साठी भैयासाहेब माळी, सटाणा.